नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
समाजभूषण आपला माणूस गणेशभाऊ खेडेकर जनसेवक यांच्यातर्फे महाराष्ट्र न्यूज चॅनेलचे निर्भीड पत्रकार श्री तानाजीराव कांबळे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तानाजीराव कांबळे एक निर्भीड पत्रकार आहेत. आंबेडकरी चळवळीतील एक झुंजार कार्यकर्ते आहेत. त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचे कार्य केलेले आहे. समाजामधील आणि जनतेमधील अनेक ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांना वाचा फोडण्याचे काम तानाजीराव कांबळेंनी केले आहे. खरं तर अशा निर्भीड पत्रकाराचं स्वागत सत्कार हे सतत आणि सातत्याने होत असतं, परंतु त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली की अशा कार्यकर्त्यांना एक उत्साह निर्माण होतो आणि ते आणखी जोमाने काम करतात. त्याच्यामधील एकमेव कार्यकर्ता म्हणजे आणि एकमेव पत्रकार म्हणजे तानाजीराव कांबळे आहेत. खरं तर तानाजीराव कांबळे हे युवकांचे, तरुणांचे, ज्येष्ठांचे आयकॉन आहेत, प्रेरणास्थान आहेत. कारण पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी आज मितीपर्यंत जे जे कार्य केलेलं आहे ते वा वाखाणण्याजोग आहे. खरं तर पत्रकारिता कशी असावी तर तानाजीराव कांबळे साहेबांसारखी असावी. तानाजींचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी ईश्वराला अशी प्रार्थना करेन की त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि शांती नांदू दे, त्यांना जे जे हवं ते ते मिळू दे. खरं तर असं म्हणेन मी की त्यांच्या पत्रकारितेचा महामेरू, तानाजीराव कांबळेंच्या पत्रकारितेचा महामेरू गगनाला भिडू दे आणि आज वाढदिवसापासून सर्व काही तानाजीराव कांबळेंसारख्या मनासारखं घडू दे. तानाजी मित्रा, तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.